Hello friend, sweet फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. बोल,
काय
स्वागत आहे तुमचं. सांग.
नाही.
नाही बोलायचं. तर मित्रांनो, आता वाट बघून राहिलोय आम्ही हनीच्या पप्पांचे, कारण की आम्हाला बड्डेला जायचं आहे. कोण कोणाचा बड्डे सांग तू.
कोणाचा बर्थडे? कुशालचा.
कुशालचा नाही, कुशालच्या बहिणीचा, म्हणजे हनीच्या पप्पांचं मित्रांचं मुलीचा बड्डे आहे.
मुलीचा बर्थडे आज.
हां, तर त्यांनी सांगितलं, कालचं सांगितले, म्हटलं लवकर येऊन जा जा, बड्डे आहे असं करून.
आज सोनूचा बर्थडे आहे.
हां, सोनूचा बड्डे. तर म्हटलं आत्ता तर वाजलेत साडेसात, तिचे पप्पा अजून आलेले नाही आहे. मग आता बघू कधी येत आहे कधी नाही. तोवर आम्ही तयारी करून घेतोय का असंच जायचं.
तयार करून.
हां, तयारी करून जाणारी पोरगी अशी कुठं जाते का बाहेर? हां, मम्मी राहून जाईल मेकअप करायला, पण ही पोरगी नाही राहणार.
नाही.
आत्ताशी एवढी आहे आणि एवढा मेकअप, लिपस्टिक काय काय, आयब्रो पेन्सिल आणि आयलायनर सगळं काही लावून जाते ही पोरगी बरं का.
लिपस्टिक, काजळ आणि हे असा.
काजळ, हां, असं सगळं लावून जाते पोरगी. तर हां, नवा ड्रेस घालणार, हॅपी बर्थडे करणार ना ग.
मी नवी बेल खाणार. हा.
हां, तर तोवर आम्ही तयारी करून घेतो. तिचे पप्पा कधी येत आहे काय माहिती. तर चला, साधी सोपीच तयारी करून घेऊ, सिम्पलच करू ना.
हा.
एवढा मेकअप करून कुठं जायचं आहे आपल्याला? हॅपी बर्थडे टू you करून घेऊ आणि येऊन जाऊ, है ना.
हा.
हां मित्रांनो, आता चाललंय माझा स्वयंपाक आणि आता करायचं आहे मला खिचडी. तिचे पप्पा बोलले की रिकामी बसू नको, स्वयंपाक करून ठेव, तुझ्यासाठी काय तिथं बनवून ठेवलेलं नाही आहे. म्हटलं ठीक आहे बाबा, करून ठेवती, है ना. तर इथं मी खिचडी बनवते, मसाले बिसले टाकून झाले, तांदूळ टाकून देते, मूग डाळ मिक्स करून आणि खिचडी बनवते. आणि थोडीशी भाजी पण बनवणार आहे खिचडीसोबत खायला. नवरा बनला आहे की खिचडीसोबत नका सुकं सुकं खाऊ घालते का मला, भजी बिजी बनवून ठेव असं चाललं होतं. मग बनवते. मग इकडे खिचडी होती आहे आणि बेसन पीठ घेतले, मीठ टाकले आणि लाल मिरची टाकली फक्त, आणि कांदा टाकून देते ना. बारीक अशी कापून घेते, उभीच कापणार आहे. पटापट करून घेते, टाईम झालेला आहे. मी वया अशीच बसलेली होती केव्हाची, म्हटलं त्यांचा फोन आल्यानंतर ते बोलले की पटपट आवर, बसू नको, स्वयंपाक बिंपाक करून ठेव, साडेआठलाच येणार आहे, लवकर नाही सोडणार त्यांना. तर भजी टाकून देते, खिचडी झाली ते तयार करायला काय एवढा वेळ वेळ लागतो, लवकर होऊन जाते. अब इसमें डाल देती हूँ. ओके, आणि खाटा सोडा डाल देती हूँ भाई.
हे बघा इकडं मस्त झालेत ना भजी, एक नंबर हो गए भाई. तर मॅडमची तयारी झालेली आहे. हा ड्रेस तर खूपच आवडतो तिला आणि बड्डेसाठी पोरगी रेडी झालेली आहे.
हे
हां मस्त. आणि इथं आपली इथं भजी पण रेडी झालेली आहे, खिचडी पण झाली रेडी है ना.
इथे भजी आहे. हा,
हां चला आता मी तयारी करून घेते. चला आता मी तयारी करून घेते पटकन. आणि जी झाली तयारी, हां ती पोरगीची तयारी झाली.
माझी तयारी झाली.
<laughs> किती खुश झाली ती. सगळं काही जेवण पण तयार झालं आहे माझं, खिचडी झाली आहे, भजी झाली. आता पटकन शीत तिचे पप्पा अजून आलेले नाही, अजून साडेआठ पण नाही वाजले. मी अर्धा तासच खिचडी पण आणि भजी पण बनवून टाकली आहे. तर चला आता मी तयारी करून घेते. काय
काय माहिती काय हे होते ग
हे होतं ग, काय होतं ग,
पावडर
घे काबरा अजून टाकलेलं आहे.
घे. सॉरी, आता नाही टाकणार इकडं.
हां बस, किती बस सॉरी सांगशील, सांगायचं असतं
तरी तरी सांगते ना.
लिपस्टिक बघ कशी लावलेली आहे.
Hello friend, hello friend, hello friend.
आज शार्पनर आण ना बेटा, शार्पनर आण तुझं.
अ मम्मी काजल नाही लावायचं.
काजल लावायची तेव्हा तर छान दिसणार ना.
ठीक आहे.
इथून ग शार्पनर कुठं यायचंय ना, कुठं चालली ती? सरळ इकडं इकडं अजून पुढे सरक.
आता मला गुड कोणते
हां
इंग्लिश मध्ये काय म्हणते? व्हेरी गुड मध्ये
व्हेरी गुडच म्हणतात ना.
शिळी आहे ना बेटा?
हा?
शिळी आहे.
हम्म.
<laughs>
हा, मी कसं दिसून राहील?
कशी दिसून राहिली? मांजर दिसतीये तू.
दाखवा मांजर केली का?
धर टिकली लाव. ए चल.
घे.
कंगवा आण बेटा, कंगवा आण पिलो.
हा मम्मी आणते.
तिकडं बघतो.
थांब आणते हा. टुरु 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 टुरु.
वरतीच आहे ना ग कंगवा, तिथं का बघून राहिली तू?
कुठं?
तिथं वरती नाही आहे का टेबलवर?
अ? टेबलवर.
हा नाही आहे, तिकडं बघ.
तू म्हणली होती टेबल मध्ये.
टेबलवर बोलली मी, मध्ये नाही बोलली.
मग
हा जा
मी कसं असू होती तसं?
खुर्चीवर बघ तर, खुर्चीवर.
आ? खुर्चीवर नाहीये मी असं.
हा.
घे मम्मी.
महाराणी के नखरे जार.
जार
सर ते गरम बी होत आहे ग.
होई नंदिरी मंदिरी नंदिरी.
कंटाळा येतो मला कुठं जायला आता. सरळ ना एका ठिकाणी बसणं बेटा, तयारी झाली ना. इकडं तिकडं भटकत राहते ती. कपडे कोणती लावायची?
चंद्राची टिकली लावणार आहे, चंद्राची टिकली लावणार आहे मी असं म्हणते. हो ना?
तुम पहली से तुला काय करायचं? छम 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 फोटो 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 फोटो. मम्मी, मी इकडे नाचणार आहे.
हम्म. नाचायचं नाही बेटा आपल्याला. हां,
असं छम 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 असं नाचणार आहे.
आयची पेन्सिल कुठे गेली रे?
काय ग?
आयची पेन्सिल
थांब आहे पेन्सिल कुठे गेली?
भेटली भेटली भेटली, मिल गई बाई.
कसं लावता? थांब. छम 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 असं रेट रेट छम छम छम. मम्मी, तू तू व्हिडिओ बनवते ना, मग तू मी इथं नाचणार आहे कोपऱ्यावर.
गप्प बसायचंय. हम्म? पप्पा घेऊन नाही जाणार मग तुला. हां, तर आम्ही आलेलो सेलमध्ये, हे पोरीसाठी कपडे घेऊन घेतो. तर कोणता हा वाला
बर्थडे गर्लसाठी पण
तो नाही, हा वाला चांगला दिसतोय. हा
हे हापच आहे ना?
हा मग काय झालं, हा बी चांगला आहे.
हा पण चांगला आहे.
हम्म.
कलरनुसार हे पण सूट करतो.
हम्म.
हे घेऊ घे.
हा कुठला
हम्म.
तिकडे पाय, तिकडे स्पायडरमॅनचं.
घेणार आहे.
ते पाय.
आणि मी टोपी घातली आहे.
<laughs> Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday to you.
हा हा, जा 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 जा.
नाही. हा हा हा.
हा, बारीक फोटो.
तुला का ती तर रोड राहिली.
काय बेटा, काय झालं?
चिल्लर पार्टी.
पार्टी.
आणि ते पोरीला बर्थडे गर्लला दिलं नाही.
एक टाटली दे नाही थोडं.
ताई, बाहेर देताय ना.
मम्मी.
हा, घे खाय. तर आम्ही रूम
हा, पोचलो आणि
पोचून गेलो आम्ही रूमवरती. रूमवरती नाही, रूममध्ये पोचलो आणि बड्डे झाला नाही का?
हा.
कसं झाला बड्डे?
Happy birthday to you.
तर बड्डे झालेला आहे आणि आम्ही येऊन गेलो. पटकन म्हटलं भूक लागून गेली, चिवडा बिवडा खाऊन घेतला आणि पटकन निघून आलो. हां हां तर आता जेवण करून घेतो. दहा वाजून गेले है ना?
हा.
जेवण करतो आता, जेवायला बसतोय. रात्रीचे दहा वाजले, बड्डे करून आलोय. हा, गरम बी होते तेवढं. जेवण बिवण करून आता टाईम झालेला आहे है का नाही?
हं.
मग जेवण करून आराम करू. तर सकाळी सकाळी ड्युटीला आहे.